नमस्कार मंडळी, सध्या आपण जी modak सिरीज चालू केली आहे त्यामध्ये आज आपण झटपट मोदकाचा पाचवा प्रकार करणार आहोत. हे modak मी ओल्या नारळापासून बनवले आहेत. हे अगदी 5 मिनिटात बनवून तयार होतात आणि हे modak चवीला सुद्धा खूप भन्नाट लागतात. नमस्कार, मी अपेक्षा आणि तुमचे आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण झटपट मोदकचा पाचवा प्रकार पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मध्यम आकाराचा नारळ घेऊन त्यातले अर्धीच वाटी खोबरं खवून घेतलं आहे. त्यानंतर मी गॅसवर पॅन ठेवला. पॅन गरम झाल्यावर अर्धा चमचा फक्त साजूक तूप घेतला आहे. जास्त तुपाचा वापर करायचा नाही आहे. आणि ही 125 ग्रामच्या आसपास वाटी आहे, ती अगदी मी गच्च भरून ओलं खोबरं घेतलं. ते आपल्याला आता मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. हा मी जुना नारळ घेतला आहे, कारण मला हे जे सारण बनवायचं आहे ते अगदी कोरडं करून घ्यायचं आहे, ओलं नाही पाहिजे आपल्याला. जसं आपण मोदकासाठी बनवतो ना सारण, तितपत ओलं नाही पाहिजे, तर थोडं आपल्याला कोरडं करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी ते जुना नारळ घेऊन आली आहे. आणि आपण जुना नारळ घेतल्यामुळे आपल्याला हे मिश्रण कोरडे करायला जास्त वेळ देखील लागला नाही. अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये हे मिश्रण छान कोरडे होते. त्यानंतर मी इथे अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. तो आपल्याला आता यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूट यामध्ये मिक्स केल्यामुळे या मोदकाला छान बाइंडिंग येतं. आता बघू शकता शेंगदाण्याचं कूट, खोबरं आणि गूळ छान एकजीव झाला आहे. आता मोदकाचं जे हे मिश्रण आपण बनवतोय ते पॅनपासून बघा अगदी वेगळं झालं आहे, पॅनला चिकटत नाही आहे. म्हणजे समजावे की आपलं हे मोदकाचे मिश्रण तयार झालं आहे. आता आपण एका ताटामध्ये हे मिश्रण थंड करायला ठेवूया. मोदकाचे मिश्रण थंड झाले. आता आपण हा साचा घेऊया. मोदकाच्या साच्याला मी आतून थोडंसं तूप लावलं. तूप नाही लावलं तरी चालेल, कारण की खोबरं आणि शेंगदाण्याला तेल सुटतं, त्यामुळे तुपाची गरज नाही आहे. पण मी पहिला modak म्हणून सुरुवातीला थोडंसं तूप लावलं. आता साचा बंद करूया आणि यामध्ये सारण अगदी गच्च भरूया, म्हणजे आपल्या मोदकाला छान टोक येईल. अशा प्रकारे आपल्याला हे सारण गच्च भरायचं आहे.
हे मोदकाचं मिश्रण व्यवस्थित भरून झाल्यानंतर आपल्याला हा लॉक काढायचा आहे आणि साचा ओपन करून पाहायचं. modak बघू शकता खूपच छान बनून इथे तयार झाला आहे. हा modak चवीला तर खूप भन्नाट लागतो. अगदी 5 मिनिटांमध्ये हे modak बनून तयार होतात, जास्त वेळ देखील लागत नाही. तुम्हाला जर या मिश्रणामध्ये जर वेलची पावडर तुम्हाला ॲड करायची असेल तर तुम्ही वेलची पावडरसुद्धा टाकू शकता किंवा ड्रायफ्रूट्स बारीक करून याच्यामध्ये मिक्स करू शकता. इथे मी 1 वाटी ओलं खोबरं घेतलं, त्यापासून इथे माझे 9 modak तयार झाले आहे. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा. तसेच अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा अशा नवीन नवीन रेसिपी घेऊन येईन त्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सहज पोहोचेल. धन्यवाद.